संध्याकाळी पावसाच्या सरींनी पुण्याच्या आकाशाला एक ओलसर स्पर्श दिला होता. ऑफिसच्या काचेच्या खिडकीतून बाहेर पाहत असताना सानिका चहाचा कप हातात घेऊन बसली होती. ती एक यशस्वी बँकेतील अधिकारी, 32 वर्षांची, विवाहित होती. पण तिच्या चेहऱ्यावर नेहमीच काहीतरी अपूर्णतेची ओल दिसायची. तिच्या घरी तिचा पती अजय, एका IT कंपनीत काम करणारा, नेहमी कामात व्यस्त असायचा. सानिका व अजयच्या लग्नाला 5 वर्षं झाली होती. पण त्या 5 वर्षांत प्रेमाचे क्षण मोजकेच होते. संभाषण कमी, जबाबदाऱ्या जास्त आणि आहे ते हे असं आयुष्य आहे, असं म्हणून ते जगत होते. पण त्या संध्याकाळी ऑफिसमध्ये एक नवीन चेहरा आला, चेतन पाटील. उंच, शांत, डोळ्यात विचारांची चमक आणि बोलण्यात एक वेगळी नम्रता होती. "गुड इव्हनिंग मॅडम, मी चेतन. आज इथे माझा पहिला दिवस आहे." "हो, welcome Chetan. मी सानिका. तुमचा ट्रेनिंग पार्ट मी घेणार आहे," असं ती चहाचा कप टेबलवर ठेवत म्हणाली. त्यानंतर पुढील काही दिवसांत चेतन आणि सानिका दररोज एकत्र बसू लागले. कामाच्या निमित्ताने झालेल्या संभाषणामधून एक वेगळं जोडणं निर्माण झालं. तो तिच्या विचारांना ऐकायचा, तिच्या निर्णयांमध्ये रस दाखवायचा आणि सर्वात महत्त्वाचं, तिच्या शब्दांमागचा आवाज तो समजायचा. असंच एकदा सानिका म्हणाली की, कधी कधी वाटतं, जगात सगळं मिळालं तरी मन मात्र रिकामं राहतं. चेतनने फक्त एवढंच म्हटलं, "कदाचित कारण आपण स्वतःलाच हरवून बसतो." आणि त्या एका वाक्याने तिच्यात काहीतरी हललं. कारण अजय कधीच असा संवाद करत नव्हता. त्याच्यासाठी घर म्हणजे जबाबदारी आणि सानिका म्हणजे एक काम आणि टाईमटेबल. पण चेतनमध्ये मात्र ऐकणं होतं, तेही निस्वार्थी. त्या दिवशी पाऊस अजूनही सुरू होता. ऑफिस सुटल्यानंतर सानिका आणि चेतन दोघेही कॉरिडॉरमध्ये अडकले होते. बाहेर जोरदार वादळ सुरू होतं. "तुम्हाला घरी सोडू का?" चेतनने विचारलं. ती थोडी गप्प राहिली. "नको, माझा ड्रायव्हर येईल." पण फोन केला तर कळलं की मॅडम, रस्ता बंद झालाय. त्यामुळे सानिका थोडी अस्वस्थ झाली. तेव्हा चेतनने आपली छत्री पुढे केली आणि म्हणाला, "एकच छत्री आहे, पण पुरेल आपल्या दोघांसाठी." त्या क्षणी पहिल्यांदाच सानिका त्याच्या इतक्या जवळ आली. पावसाचे थेंब तिच्या केसांवरून ओघळत होते आणि चेतनचे खांदे तिच्या हाताला स्पर्श करून गेले आणि ती थोडी मागे सरकली. पण त्या क्षणी पावसाने जणू त्यांच्या भावना लपवल्या आणि त्या क्षणापासून ओळख हळूहळू भावना बनली. पुढचे काही दिवस ऑफिसमध्ये दोघे एकत्र प्रोजेक्टवर काम करत असायचे. कॉफी ब्रेक, ईमेल्स आणि मग कधी छोट्या लंच डेट्स. लोक म्हणायचे की सानिका मॅम आणि चेतन सर यांची टीम किती परफेक्ट आहे. पण त्या परफेक्शनमागे भावनिक जवळीक वाढत चालली होती. एका संध्याकाळी चेतनने सानिकाला विचारलं की, तुम्ही कधी स्वतःसाठी जगलात का? पण ती काही बोलू शकली नाही. तिच्या डोळ्यात पाणी आलं. "मी फक्त पत्नी, सून आणि ऑफिसर म्हणून जगले. पण मी म्हणून कधीच जगले नाहीच." चेतनने हळूच तिचा हात धरला. "तुमच्यातील ती मी अजूनही जगते, सानिका. फक्त ती कोणीतरी पाहिजे, जो तिच्याकडे डोळ्यांनी नव्हे, तर मनाने पाहेल."
ती नजरेने काही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यांनी उत्तर दिलं होतं. त्या रात्री ती घरी आली, पण मनात विचारांची वादळ कायम होती. हे मी काय करतेय, हे चुकीचं आहे का? पण इतकी वर्षं कोणी माझं असं मन कधीच जाणलं नव्हतं. एक दिवस अजयने तिला विचारलं की, आजकाल तू शांत का असतेस? ऑफिसमध्ये काही प्रॉब्लेम आहे का? नाही, सगळं ठीक आहे, ती म्हणाली. पण ठीक आहे हे शब्द आता तिच्या आयुष्यात खोटे वाटू लागले होते. ती चेतनकडे आकर्षित होत होती. त्या आकर्षणात अपराधीपणाची भावना होती, पण समाधानही होतं. तिला जाणवलं की प्रेम कधीकधी समाजाच्या परिभाषेत बसत नाही, पण हृदयाच्या रिकाम्या कोपऱ्यात ते आपलं जागा अढळ बनवतं. एका दुपारी लंच ब्रेकमध्ये चेतन म्हणाला, आज माझ्यासोबत थोडं चालशील का? ते दोघे रस्त्याच्या कडेला चालत होते. एका छोट्या कॅफेत जाऊन बसले. साधं खाणं, साधी चर्चा, पण त्यात एक वेगळं शांत प्रेम होतं. चेतन म्हणाला, कधी कधी मी विचार करतो, आपण जे अनुभवतोय ते चूक आहे का? सानिका हळूच म्हणाली, मला माहिती नाही, पण असं काहीतरी पहिल्यांदाच वाटतंय. जणू मी पुन्हा जिवंत झाले. त्या क्षणी चेतनने तिचा हात धरला. दोघे काही क्षण नुसते एकमेकांकडे पाहत राहिले. बाहेर पुन्हा पाऊस सुरू झाला होता, त्यांच्या मनातल्या वादळासारखाच. आणि त्या दिवसानंतर त्यांच्या नात्याने सीमारेषा ओलांडल्या. पण ते शारीरिक नातं नव्हतं, तर ते एक आत्मीयतेचं नातं होतं. दोन एकाकी जीव एकमेकांमध्ये फक्त सांत्वन शोधत होते. पण प्रत्येक गुप्त नात्याचं एक अवघड वास्तव असतं. एक दिवस अजयला एकदा सानिकाच्या फोनवर चेतनचा मेसेज दिसला, आज भेटशील का? फक्त थोडं बोलायचं आहे. तेव्हा अजय काहीच बोलला नाही, पण त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. आणि घरी त्या रात्री तणाव होता. अजयने सरळच विचारलं, हा चेतन कोण आहे? ती काही वेळ गप्प राहिली. ऑफिसचा सहकारी. सहकारी की काही अधिक? सानिका काही बोलली नाही. डोळ्यात पाणी आलं. कधी कधी आयुष्य आपल्याला अशा वाटेवर आणतं, जिथे प्रत्येक पाऊल योग्यही वाटतं आणि चुकीचंही. आणि त्या रात्री ती झोपली नाही. चेतनलाही झोप काही आली नाही. दोघे एकाच शहरात असूनही एकमेकांपासून दूर झाले होते. रात्रभर झोप न लागलेली सानिका सकाळी उठली तेव्हा मनात जडपणा होता. तर अजय नेहमीप्रमाणे लवकर ऑफिसला निघाला होता. पण आज त्याच्या डोळ्यात प्रश्न होते आणि तिच्या डोळ्यात अपराध. ती आरशासमोर उभी राहिली. चेहऱ्यावर थकवा आणि डोळे ओलसर होते. मी हे काय करत आहे? मनात विचार आला. आणि त्या क्षणी चेतनचा मेसेज आला. मोबाईलवर आला, तू ठीक आहेस ना? ती काही क्षण फोनकडे बघत राहिली. शेवटी लिहिलं, नाही, काहीतरी तुटतंय माझ्या आत. चेतनने उत्तर दिलं, नाही. कदाचित त्यालाही जाणवलं असेल की आता हे नातं भावना आणि वास्तव याच्यामध्ये मधोमध अडकलेलं आहे.
ऑफिसमध्ये त्या दिवशी दोघे समोरासमोर आले तरी नजरा काही भिडल्या नाहीत. सानिका नेहमीसारखी शांत नव्हती. ती थकलेली वाटत होती. चेतन जवळ आला आणि हळूच म्हणाला, "काय झालंय सानिका? आपण नेहमीसारखं बोलू शकतो ना?" ती हळूच म्हणाली, "चेतन, सगळं संपवायला हवं असं वाटतंय. मी हे आयुष्य उद्ध्वस्त करू शकत नाही. माझा नवरा, माझं घर." चेतन काही क्षण गप्प राहिला आणि म्हणाला की, "सानिका, मी कधीच तुझं आयुष्य उद्ध्वस्त करायचं ठरवलं नव्हतं. पण आपण दोघे ज्या भावना अनुभवतोय त्याही खोट्या नाहीत." त्यावर ती म्हणाली, "हो, त्या खोट्या नाहीत. पण त्या जगासमोर ठराविक चौकटीत बसत देखील नाहीत." असेच अनेक दिवस गेले आणि त्यांच्यात अंतर वाढत गेलं. सानिका आणि चेतन आता एकमेकांशी बोलणे टाळू लागले. ऑफिसमधल्या नजरा मात्र सर्व काही सांगत होत्या. काही सहकारी कुजबुजू लागले की, मॅडम आणि चेतन सर यांच्यात काहीतरी होतं, आता काहीतरी बिनसलंय बहुतेक. तेव्हा ती काही बोलायची नाही, पण प्रत्येक कुजबूज तिच्या मनात बाणासारखी घुसायची. चेतन देखील अस्वस्थ होता. त्याला जाणवत होतं की प्रेम केवळ शब्दांमध्ये मर्यादित राहू शकत नाही, पण प्रत्येक नातं समाजाच्या चौकटीत टिकत देखील नाही. एक दिवस सानिका लंच ब्रेकमध्ये एकटी बसली होती. तेव्हा चेतन तिच्याजवळ आला. "मी तुझ्याशी शेवटचं एकदा बोलू शकतो का?" तिने हळूच मान हलवली. दोघे छतावर गेले. थंड वाऱ्याने तिचे केस उडत होते आणि डोळ्यांत अश्रू चमकत होते. चेतन म्हणाला, "सानिका, मी तुला काही वचन मागत नाही. फक्त एवढं सांगू शकतो की तू मला विसरशील का?" ती हळूच म्हणाली, "मी विसरायचा प्रयत्न करीन, पण काही लोक आठवण बनूनच जगतात." तो जवळ आला, तिचे अश्रू पुसले आणि म्हणाला, "कधी जर वाटलं की कोणी समजून घेत नाही, तर फक्त एवढंच लक्षात ठेव की मी कुठेतरी तुझ्यासाठी प्रार्थना करत असेन." त्या क्षणी तिच्या मनात काहीतरी झालं आणि तिने त्याचा हात घट्ट धरला, तोही पहिल्यांदा आणि कदाचित शेवटचा. त्या भेटीनंतर चेतनने दुसऱ्या प्रोजेक्टसाठी ट्रान्सफर मागितली आणि एक महिन्याने तो कलकत्त्याला गेला. आणि सानिका पुन्हा आपल्या जीवनात परत आली. पण तिचं मन मात्र त्या आठवणीच्या पिंजऱ्यात बंद झालं होतं आणि हे अजयला जाणवत होतं. ती काहीतरी कुठेतरी हरवली आहे. त्याने पुन्हा प्रयत्न केला. एक छोटी ट्रिप, काही गिफ्ट्स, पण ते प्रेम परत येत नव्हतं. ते आता एका थंड सावलीसारखं झालं होतं. एका संध्याकाळी ती एकटीच बाल्कनीत बसली होती. चहाचा कप हातात होता आणि पावसाचे थेंब खिडकीवर. मोबाईलवर मेलचं नोटिफिकेशन आलं, फ्रॉम चेतन पाटील. तिने थरथरत्या हाताने मेल उघडला. "मी इथे चांगला ठीक आहे. नवीन प्रोजेक्ट, नवीन शहर, पण मन मात्र अजूनही जुन्याच रस्त्यावर फिरतंय. पण तुझी आठवण म्हणजे वेदना नाही, ती माझ्यासाठी प्रेरणा आहे. तू म्हणाली होतीस ना की काही लोक आठवण बनून जगतात. तू माझ्यासाठी ती आठवण झाली आहेस. काळ कदाचित सगळं मिटवेल, पण काही भेटी अधुऱ्या राहाव्यात म्हणूनच त्या हृदयात कोरल्या जातात."
ती वाचत राहिली आणि तिच्या डोळ्यातून अश्रू आले. तिने मेल डिलीट करायला हात पुढे केला, पण थांबली आणि तिने तो मेल फेव्हरेटमध्ये सेव्ह केला. असेच दिवस जात होते. ती आता जास्त शांत झाली होती. अजयने पाहिलं आणि म्हणाला, "सानिका, आजकाल तू खूप बदलली आहेस." "कधीकधी माणूस शांत झाला की तो जगापासून नाही, तर स्वतःपासून दूर गेलेला असतो," ती म्हणाली. खरं तर आतून ती एकदम वेगळी झाली होती. आता ती लोकांसाठी नव्हे, तर स्वतःसाठी थोडं जगू लागली होती. ती वाचन करू लागली, संगीत ऐकू लागली आणि मनाला वेळ देऊ लागली. अजयलाही कळू लागलं की बायकोला फक्त वस्तू नव्हे, मनाचं स्थान हवं असतं. हळूहळू बदलत गेला तोही. कधीकधी प्रेमाला नवीन सुरुवात करायला दुसऱ्या व्यक्तीची आठवण लागते आणि तसंच त्यांच्या आयुष्यात झालं. काही महिन्यांनी चेतनचा अपघात झाला अशी बातमी ऑफिसमध्ये आली. हे समजताच सानिका हादरली. ती रडायला लागली, अगदी ऑफिसच्या कोपऱ्यात बसून. नवीन सहकाऱ्याने विचारलं, "मॅडम, खूप ओळखीचं होतं का?" ती काही बोलली नाही, पण स्वतःशीच हळूच म्हणाली, "हो, ओळखीचं नव्हे, आत्म्याचं नातं होतं." चेतनचे उपचार कलकत्त्यामध्ये सुरू होते आणि ती स्वतःला थांबवू शकली नाही. एका आठवड्याने सुट्टी घेतली आणि त्याला भेटायला गेली. हॉस्पिटलच्या बेडवर पडलेला चेतन थकलेला, पण चेहरा हसरा दिसत होता. ती आत आली आणि दोघांचे डोळे एकमेकांना शोधू लागले. "तू आलीस?" "हो, मी आली. तू मला प्रार्थना सांगितली होतीस, ती अपूर्ण ठेवू शकले नाही." दोघे काही क्षण एकमेकांकडे पाहत राहिले. चेतन म्हणाला, "सानिका, मी आता काही विचारत नाही. फक्त एवढंच सांग की मी जर उद्या नसेन तरी माझी आठवण तू ठेवशील का?" ती त्याचा हात धरत म्हणाली, "तू आठवण नाहीस, तू माझ्या आयुष्याचा सर्वात प्रामाणिक क्षण आहेस." त्या क्षणी दोघे शांत बसले. कोणतेही शब्द नव्हते, फक्त आयुष्यभराचं मौन होतं. काही दिवसांनी चेतनची प्रकृती सुधारली. ती परत आली होती. त्यांचं शेवटचं संभाषण होतं, "आपण पुन्हा भेटू का?" ती हसली आणि म्हणाली, "कदाचित आयुष्यात नाही, पण आठवणीत नक्कीच." एक दोन महिन्यानंतर सानिकाला पुन्हा चेतनचा मेल आला की, "मी आता परदेशात जातोय, नवीन सुरुवात करण्यासाठी. पण मागे वळून पाहिलं की तुझ्या डोळ्यातून मला माझं खरं रूप दिसतं. तू मला शिकवलंस की प्रेम म्हणजे हक्क नाही, तर स्वीकार. तू स्वतःला जप, स्वतःची काळजी घे. आणि जर कधी पावसात चहाचा कप घेऊन बसलीस तर समज, कुठेतरी मीही तिथेच आहे." सानिका त्या मेलकडे पाहत राहिली आणि हळूच म्हणाली, "हो चेतन, तू माझ्या प्रत्येक पावसात आहेस." त्या दिवशी ती अजयसोबत बाहेर फिरायला गेली. दीर्घ काळानंतर त्यांचं संभाषण पुन्हा सुरू झालं. ती हसली, तरी डोळ्यात थोडं पाणी येत होतं. कधीकधी प्रेम असतं, पण ते एकत्र जगायचं नसतं. ते फक्त ओळखायचं असतं आणि त्या ओळखीनेच आयुष्याला अर्थ मिळतो. प्रेम कधीकधी संपत नाही, तर ते फक्त रूप बदलतं. काही प्रेम संसार बनतात, तर काही आठवण. आणि काही प्रेम जिवंत असूनही अधुऱ्या भेटी राहतात. पावसाचा हंगाम संपूनही तिच्या आयुष्यातील ओलसर ऋतू मात्र संपत नव्हता. चेतन परदेशात जाऊन 2-3 वर्ष झाली होती, पण त्याचा एकही मेल नाही, कॉल नाही.
पण त्याच्या प्रत्येक शब्दाने, आठवणीने सानिकाच्या आयुष्याला एक नवं परिमाण दिलं होतं. ती आता स्वतःकडे लक्ष देऊ लागली होती. ती शिकली होती की प्रेम म्हणजे केवळ सोबत नव्हे, तर स्वीकार आणि स्वातंत्र्य देखील आहे. सानिका आता बँकची ब्रांच मॅनेजर झाली होती. तिचा आत्मविश्वास वाढला होता. पण तिच्या डोळ्यातील शांत दुःख अजूनही दिसायचं. अजयही थोडा आता बदलला होता. तो आता तिचं बोलणं ऐकायचा, तिच्यासोबत वेळ घालवायचा. कधी संध्याकाळी दोघे मिळून चित्रपट बघायचे, कधी लाँग ड्रायव्हिंगला जायचे. पण तरीही या दोघांमध्ये अदृश्य भिंत होती, जी की काळानेच बांधली होती. एका संध्याकाळी अजयने विचारलं, "तू आजकाल खूप शांत आणि उदास दिसतेस. आपल्याच नादात हरवलेली असतेस. काही बोलशील का माझ्याशी?" ती हळूच म्हणाली, "मी बोलतच होते, पण फक्त तू ऐकायचं विसरला होतास." अजय काही क्षण गप्प राहिला. "तू कदाचित बरोबर आहेस. मी तुझ्यासोबत होतो, पण कधी तुझ्यात नाही." ती हसली, पण त्या हसण्यात एक दीर्घ वेदना होती. एका रविवारी कपाट आवरताना सानिकाला एक जुना लिफाफा सापडला. त्यात चेतनचा मेल प्रिंट करून ठेवलेला होता. तिने तो पुन्हा वाचला. त्या अक्षरांमधून जणू चेतनचं अस्तित्व जाणवत होतं. डोळ्यात पाणी आलं आणि तिने चहाचा कप घेत बाल्कनीत ती बसली. बाहेर हलकी सर पडत होती, जशी त्यांची पहिली भेट झाली होती. "कधी कधी वाटतं, तो अजूनही इथेच आहे," ती मनात म्हणाली. "कदाचित तो माझ्या प्रत्येक श्वासात मिसळलेला आहे." अजयने दुरून तिला पाहिलं. तो हळूच पुढे आला आणि म्हणाला, "पाऊस पडतोय, आत ये ना." ती म्हणाली, "हो, पण हा पाऊस मला थांबवतो." अजयने तिच्या डोक्यावर हात ठेवला. "सानिका, काय झालं आहे?" ती काही क्षण गप्प राहिली आणि म्हणाली, "अजय, तू कधी मला विचारलंस का की मी खरोखर आनंदी आहे का?" मग अजयने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि बोलला, "मग आता विचारतोय, सांग ना, तू आनंदी आहेस का?" ती म्हणाली, "मी आता शांत आहे, पण आनंदी नाही. मी जगतेय, पण आतून कोरडी झालीये." अजय काही क्षण काही बोलू शकला नाही. त्या रात्री दोघे खूप वेळ गप्प बसले. कदाचित ती पहिली खरी चर्चा होती, अनेक वर्षांनंतरची. काही दिवसांनी सानिका बँकेत काम करत असताना एका अनोळखी नंबरवरून कॉल आला. "हॅलो सानिका मॅडम, मी चेतन पाटीलचा मित्र बोलतोय. चेतनने परदेशात जाण्याआधी काही पत्रं लिहिली होती. त्यापैकी एक तुमच्यासाठी आहे." आता तिचं हृदय धडधडलं. "माझ्यासाठी?" "हो, आणि त्याने खास सांगितलं होतं की ते तुम्हाला 3 वर्षांनी द्यायचं आहे." त्या संध्याकाळी तिला ते पत्र कुरिअरने मिळालं. पांढरा लिफाफा. त्यावर नीट लिहिलं होतं की सानिकासाठी, शेवटची आठवण. तिने ते हात थरथरत मध्ये उघडवलं. "प्रिय सानिका, जेव्हा तू हे वाचशील, तेव्हा मी कदाचित कुठेतरी दूर असेन. कदाचित आकाशात, कदाचित आठवणींमध्ये. तुला भेटल्यापासून मला प्रेम म्हणजे काय हे कळलं. तू मला शिकवलंस की कोणालाही आपल्या आयुष्यात स्वीकारणं म्हणजे त्याचं आयुष्य घडवणं नव्हे, तर त्याच्या आयुष्यात एक ओळख उमटवणं आहे. आणि तू ती ओळख उमटवलीस सानिका. मी तुला सोडून गेलो नाही, मी तुला स्वतःला शोधण्याची संधी दिली आहे. जर कधी पावसात एकटी बसलीस, तर समज माझं मन तुझ्याभोवती आहे."
आणि जर तुझं आयुष्य कधी पुन्हा हसू लागलं, तर समज माझं प्रेम तिथेच जिवंत आहे. आपण प्रेम केलं ते चूक नव्हतं, पण या नात्याने तुझ्या नवऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं तर ते आपलं प्रेम नाही, तर तो अपराध ठरेल. आपण अनुभवलं ना ते फक्त आपण जाणतो, समाजाला कधीच ते समजणार नाही. आणि माझ्यासाठी सर्वात मोठं प्रेम म्हणजे तुझं आयुष्य नीट, सुरळीत चालावं, हे महत्त्वाचं आहे. मी तुझ्यापासून दूर जाणं हेच तुझ्यावरचं माझं खरं प्रेम आहे. आपलं प्रेम संपलं नाही, तर ते फक्त शांत झालं आहे. तिने पत्र ओठावर ठेवलं. अश्रू ओघळले, पण आता त्या अश्रूमध्ये वेदना नव्हती, तर शांती होती. आता त्या दिवसानंतर सानिका खूप बदलली होती. ती आता कोणत्याच दुःखात नव्हती. ती एक स्मितासारखी शांतता घेऊन जगत होती. तिने अजयला पत्र वाचून दाखवलं नाही, पण एके दिवशी म्हणाली, "अजय, मी तुझ्याशी एक गोष्ट प्रामाणिकपणे बोलू का?" तो म्हणाला, "हो, नक्कीच." मला माझ्या आयुष्यात एक वेळ अशी आली होती की मला माझ्या जगण्याचा अर्थ हरवला आहे असं वाटत होतं. त्या काळात कोणीतरी मला माझं स्वतःचं रूप दाखवलं. आता मी पुन्हा तीच बनली आहे, जी मी कधीकाळी होते. अजय तिच्याकडे बराच वेळ पाहत राहिला. "त्या व्यक्तीला धन्यवाद द्यायला मला आवडेल," तो शांतपणे म्हणाला. सानिका हसली, पण तिच्या डोळ्यात अश्रू आले. "हो, त्याने मला शिकवलं की प्रेम म्हणजे दुसऱ्याला मिळवणं नव्हे, तर त्याला स्वातंत्र्य देणं आहे." काही वर्षांनंतर सानिका आणि अजय पुन्हा एकत्र प्रवास करू लागले. आता जीवनात शांतता परत आली होती. पण काही रात्री सानिका अजूनही आकाशाकडे बघून हळूच म्हणायची, "चेतन, तू जिथे असशील तिथे पाऊस नक्की पडत असावा." तिला माहिती होतं, तो कुठेच गेला नाही, तो तिच्या हृदयात राहिला आहे. कधीकधी प्रेम संपत नाही, तर ते अस्तित्व बनतं. एका रात्री ती स्वप्नात पाहते की एक पावसाळी रस्ता, चेतन छत्रीखाली उभा होता. ओठावर स्मित हास्य होतं. तो म्हणतो, "सानिका, तू आता पूर्ण झालीस." ती म्हणते, "तू माझं अपूर्णत्व पूर्ण केलंस." तो हसतो आणि धुक्यात विरतो. तिच्या गालावर पावसाचा थेंब पडतो, पण तो जणू त्याचे अश्रू होते. ती जागी होते आणि खिडकीतून पाहते, बाहेर खरंच पाऊस पडत होता. ती चहाचा कप घेते आणि हळूच म्हणते, "चेतन, प्रत्येक पावसात तू असतोस. पण आता मी घाबरत नाही, कारण मी माझं प्रेम गमावलं नाही. मी त्यात स्वतःला सापडलं आहे." काही प्रेमकथा लग्नात संपतात, काही विरहात, पण काही प्रेमकथा अशा असतात ज्या आयुष्यभर मनाच्या कोपऱ्यात जगतात. त्या कधी मिळत नाहीत, तरी आपल्याला पूर्ण करतात. कधीकधी काही नाती प्रेमात जळतात, पण संसाराच्या जबाबदाऱ्यांसमोर हरतात, तर त्यांचा आत्मा कायम राहतो. शब्दावाचून, भेटीवाचून, पण मनात एक ठसा उमटून जातो. कधीकधी माणूस जगण्याच्या गडबडीत इतका गुंतून जातो की स्वतःच्या भावनांना, इच्छा, आकांक्षांना ओळखणंच विसरतो. संसाराच्या चौकटीत बंदिस्त झालेल्या जीवनात हळूहळू आतून काहीतरी तुटतं, कोरडं पडतं. आणि अशावेळी जर कुणी मनाच्या दारावर हळूच हात ठेवला, तर त्या स्पर्शात माणूस स्वतःलाच पुन्हा शोधतो.
आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.